हो या आता काय म्हणू आता योगिता, तुला असं वाटेल की अं, कसं आहे स्वीटूताईच्या घरचं वातावरण, पण असंच आहे. आता काय माझीच चूक झाली. नाही ना, मी आईला सरप्राईज द्यायचं विचारात ना आईचा गैरसमजच झाला. पण आईशी काय आम्ही अबोला वगैरे नाही पाडला ना, आम्ही बोलायचो बरं, असं काही नाही की बोलायचं नाही बा का काही, पण ते त्यांचा काय गैरसमज झाला काय माहिती, आणि कुठं गेल्या काही सांगून नाही गेलं आजपर्यंत आईनं असं कधीच नाही केलं. पण आता आज काय झालं का समजायलाच मार्ग नाही. आणि सर्वत्र शोधलं ना, सगळीकडे शोधलं म्हटलं आईला, पण कुठंच नाही, वर फोनही नाही आहे. आता तर ते पोलीस रिपोर्ट देणार आहेत. बापरे, पोलिसात हो कंप्लेंट द्यायलाच पाहिजे, कारण चोवीस तास होऊन राहिले ना, अं, क- काकूचा पत्ता नाही आहे. हो पोलीस रिपोर्ट देऊन द्या तुम्ही. ताई आम्ही असं करतो, आम्ही दोघं जातो आणि बाबांनाही पाठवून देतो, म्हणजे आई बाबा राहतील इथे, आम्ही दोघं घरी जातो. नाही नाही असं काही नाही, तुम्ही सर्वजण चालले जा, आम्ही ठीक आहे. आता काय, आता काही समजायलाच मार्ग नाही योगिता. असं कसं वा आ वाढदिवसाला आली मोठी मा वाढदिवस करायच्या पहिले चालली का? आ, आईचा आवाज. आई कसं दिलं बर्थडेचं रिटर्न गिफ्ट, सोडलं ना अंगाचं पाणी पाणी करून. आ चालले होते मोठे मला सरप्राईज द्यायले, कसं भेटलं सरप्राईज, शोधलं ना साऱ्या दुनियेत, सापडली का शांताबाई? कशी सापडीत, कारण हरपलीच नव्हती, हरपली नव्हती तर सापडीन कशी? हा, आई
शांते, सारी दुनिया शोधली तुला दिसली नाही, तू कुठे गेलती शांते? हा काय हा आगाऊपणा?
आहा, तुम्ही तर चुप्पच राहा, तुम्ही तर या लेकराईच सामील झालते लागे. हा मला म्हणा चुप राह, तुला काय करा लागते, मग मला काय करा लागते, जाऊन बसली मी एका अंग, कशी थरथरली मग सगळ्याची. आ अव शांती काय फाजीलपणा. वसुबाई भाऊजाईचा वाढदिवस सोप्पा दिसला का तुम्हाला? तुम्हाला वाटलं जाणं केक कापणं येणं, शांताबाईचा वाढदिवस आहे असा का शांततेत होणार आहे का तो? आ कसा थरथराट सुटला होता. कुठे गेली कुठे गेली कुठे गेली? अव गेली कुठे, अतीच तर होती पण तुम्हाला दिसली नाही.
आई काय काय आहे हे, हा म्हणजे आमचा सरप्राईज आमच्यावर उलटलं का त्या?
हा समजलं सीटू, सून नंबरी तर सासू दस नंबरी चालली मोठी मला सरप्राईज द्यायले. तुला काय वाटलं मी हेडी आ? मला पहिले दोन दिवस कळलं नाही, मग कळलं मला बरोबर की काय चालू आहे तर. आ गुपचूप लागे वर जाता, वरच्या खोलीला सजवता आणि लागे जाऊ जाऊ सामान आणता. ती बाली कुठे गेली? आ दोन दिवस ये म्हटलं मायाच्या भेटीला येत नाही, आता लागे ट्युशन पाळून होती हजर झाली, मला म्हणते मुखी राय ना. आणि ते साडी कोणाची होती व? तिनं ब्लाऊज शिवून आणलं ते मला सबन कळलं. हा म्हणून मी तुला आता बरोबर रिटर्न गिफ्ट दिलं. कसं वाटलं सासूबाईचं रिटर्न गिफ्ट? देशील का डबल सरप्राईज?
आई काय तुला हा कुठे गेलती सांग बरं तू आता. हा म्हणजे काय आहे, आम्ही एवढं जीवाचं पाणी करून हे राहिलो आणि तू ना आमच्या मजा का घेत? हा तुला जो वाटलं नाही का आम्हाला आम्हाला लढीन म्हणून? पाय ना ती स्वीटू पाय ना सकाळपासून लढून राहिली निरा. ती हा दिनू तिलेच बोलला. म- आई असं करत असतात का? मला सांगून तर जा लागत होतं, मला एकदा विचारायला लागत होतं की स्वीटू काय करून राहिली. मी किती घाबरली होती, म्हटलं आई कुठे गेले, आई असं मला सोडून नका जात जाऊ. <laughs> घेशील सासू संग पंगा, घेशील सासू संग पंगा घेणं सोपी गट नाही. हा? <laughs> अहो तो सरप्राईज त्याच दिवशी मा उघडकी चालतं सबन कळलं. हे बाली आली की नाही त्याच दिवशी समजलं मले. आणि मी काय येडी आहो का? हा मले मा वाढदिवस याद येणार नाही. पहिल्यांदा नाही लागली माई लिंक, मग माय लिंक लागली. म्या म्हणलं अरे आपला वाढदिवस जवळ येऊन राहिले नाही, याची धावपळ सुरू झाली. म्या म्हणलं आत्ता तर यायला रिटर्न गिफ्ट भेटलंच पाहिजे, म्हणून तू मला सरप्राईज बर्थडे पार्टी देऊन राहिली ना, मग त्याचं thank you साठी तुले काही ना काही द्यावं लागेल ना, म्हणूनच गेलती मी सोय लावायले.
म्हणजे सोय लावेल म्हणजे?
तुम्हाला म्या म्हणलं होतं मा सुनीले काश्मीरले जायचं आहे, तर तुम्ही काय म्हणा तू न तोय सून लंबे लंबे हाकू नका, बस झालं माझं पैसे नाहीत. आता म्या बी मा पैशाची सोय लावली, कोणीच बोलणार नाही. दिनो चुप, तोय बाबाले बी चुप. मा सुनीची इच्छा होती काश्मीरला जायची, तिले काश्मीर पास होतं. म्या म्हणलं माई सुनी एवढे जीवाचं पाणी करून राहिली, मा वाढदिवस करेले उलसक लेकरू सांभाळून, आणि आता तिचं तिची इच्छा बी पुरी झाली पाहिजे. मग मला तिले गिफ्ट द्यायचं होतं, तर म्या काश्मीरचा प्लॅन केला. आणि मला एफ डी होता ना तो एका लाखाचा, तो मोडला. मला बोलू नका कोणी, मा वाढदिवस आहे आज, मला कोणी बोलायचं नाही. तो बी एफ डी मोडला हो म्या, आणि ते एक लाख काढून आणले. आई, तुम्ही तो एफ डी कोण मोडला? तुम्ही तर म्हणा की तुम्ही कधीच मोडणार नाही. तुम्ही तर म्हणा की मला म्हातारपणाची काठी आहे, ते म्हातारपणाची बचत आहे. हा कोण मोडला आई मग? म्हातारपणाची काठी एवढी मोठी उभी आहे ना मापुढे. मैसून मासुनीची हौसनौस पुरी केली तर ते मा म्हातारपण साजरं करणार नाही तर काय, तर हजवून बजावून करावं लागेल तुले. हा तुला सगळ्या हौस मी पुऱ्या करून राहिली ना, मग अदलाले बदला. <laughs> आव काय नसते, पैसा हा माणसाच्या सुखासाठी ना आनंदासाठीच कमावत असते माणूस, का तो बँकेत ठेवायसाठी कमावते का? काजी काय म्हणलं?
मला दुपारूनच मेसेज आला, शांती तू जेवढी शिकेल नाहीस ना तेवढे तर मी तर अशी वर्ग नापास झालो.
<laughs> डायलॉग तर येत नाही तुम्हाला.
आवडायला येत नाही म्हणून काय झालं, तरी फेमस आहो मी. काहून तर तो नवरा हो ना शांतीचा शांताराम होणं का सोपी गोठ आहे का? दुपारूनच मेसेज आला मुली, मला वाटलंच म्हणून त्या दिनून म्हटलं म्या थांब तू शांत राह, तू माय कुठीच नाही गेली.
काऊन तुम्हाला वाटलं नाही का मी एक लाख घेऊन पळून जाईन बँकेचा घोटाळा करून, तसा शांतारामच्या जीवनाचा घोटाळा करून?
<laughs> तुले का मी वैकत नाही का शांती? तू जे करशील ते कुटुंबासाठी आणि या घरासाठीच करशील. आई, पण तुला हे एवढं सगळं करायचं होतं तर तू मला सांगत होतं ना. हे असं काय केलं ते सगळून पासून म्हटलं आमचं आम्हाला माहित. तू उलचा क्षमा पाय कसा बिचारा कोपऱ्यात जाऊन बसेला, कोणाजवळ बसेला, तो कुछ नाही करून राहिला. त्याला समजलं की काहीतरी घरात झालं.
ओ my म्हणा तू माय म्हणा तुला घेऊन काश्मीरला जाईन ना मी. मग किती भाग्यवान आहे तो. लोक मरतात पण त्याला काश्मीर दिसत नाही. स्वर्ग आहे स्वर्ग पृथ्वीवरच. माना तू जन्माला आला नाही तर काश्मीर फिरून येईन. मग शांताबाईचा नातू आहे तो, आलत्या भलत्याचा आहे काय? धन्य आहेस आई तू, खरंच धन्य आहेस बिचारे. अव अशीच नाही तिनं मा भावाले गंडवलं, लय धन्य आहे ती शांती. सारे पाहुणे वापस जाता टाइम झालता. हा अ पोरा, ते पावभाजीवाल्याने नाही सांगलं होतं वाटते मग या बालीनं. आता कापत की नाही हो कापत शांती? केक कापत की नाही कापत? आई केक कापा ना प्लीज. आता माझ्या सरप्राईजचं तर सगळं फेल झालं, पण तुम्ही दिलेलं सरप्राईजच आता काही समजा, पण केक कापा ना. मग वाढदिवस मला आणि बिना केकचा. दाखवते ब्लाऊज होते की नाही पाहतो. तसं मी काल घालून पाहिलं, पण जसं दाटते अंगात मला. कधी घातलं तुम्ही? तुले काय काय मी काय अलती बलती दिसली काय? चालली मोठी माय चोरून चोरून करते. सबन म्या पाहिलं.
मला आईची मी त्या केटरस फोन करतो, काय सांगू त्यानं काय केलं आणि काय नाही. आता बघतो काय भेटते आणि काय नाही. आई धन्य आणि आई हॅपी बर्थडे.
हा आई हॅपी वाला बर्थडे. <laughs> आई खरंच कमाल आहे तुले, वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर पोरगण तोय सूनच तुले झेलू शकते व बाई. अ शांती वाढदिवसाच्या शुभेच्छा. लय तंग केलं मा भावाले, धन्य बिचारे. <laughs> काय वसूबाई आशीर्वाद द्या. हिनं तुम्हाला फोन केला ना ता बागती मी त्या दरवाजाजवळच उभी होती. हे मोनी लागे फुगे हे करत जाय ते हिनं लागे मोनीले कल्ला करीन लागे तुम्हाला फोन केला असून भाऊजाईचा केक कापायला येता की नाही येत. मी ताच वक्ती निघाली घरातून. सगळे कागदपत्र पाहिली म्या, तुमच्या भावाच्या बॅग सुटकेशीतले काढले रात्रीच. तुमचा भाऊ निजीला गेलता ना वावरात हरभऱ्यावर राखत, ते मी रात्रीच घुसक वासक करून काढले आणि लगे सक्कवूनच लंपास. <laughs> हे बसले मला अति शोधत. धन्य व धन्य. अरे चला ना, आठ दिवसापासून एवढा दांगडो चालून होईन वक्तार मला काय वाढदिवसाचा मुहूर्त हुक होता का? चला.
हा हो चल चल. मग मी तर अचंब्यातच आहे, अजून मला कोणी चिमटा घेणार आहे? हे स्वप्न तर नाही. अरे तू माय होय ते स्वप्नाले बी सत्यात तयार करते ते. चाल लाव त्या केटरस वाल्याले फोन, जे असेल ते दे म्हणा आता.
चाल व बाई योगिता, ते पा कशी पाहिते बिचारी. असाच असते आमच्या घरी दांगडो. चल चल मा येईन बाईले भेटतो ना. शेटू चल कर पटापट तयारी आता. माना तू कुठे श्यामा?
<laughs> चला रे चला, आवरा आवरा पटपट चला की कापा.
कशी दिसते मंडळी मी? साडी मा सुनेनं घेतली मला चोरून, <laughs> लय साजरी घेतली. पहा ना कशी मस्त दिसली, दंडून राहिली की नाही मला लय साजरी. मला तर लय आवडली बाई. ती मला कशी दिसून राहिली मी? अन मला हॅपी बर्थडे म्हणलं ना त्या सगळ्याले मनापासून आभार. हा शांताबाई काय पाहा लागते माय, असं वाटलं माय नाही नवरीच आहे का? हा नाही नवरीच वाटून राहिल्या, इकून सून आहे तिकून पोरगी आहे, पण दोघीले दाबलं बाई तुम्ही आणि तुम्हीच उठून दिसून राहिल्या. आज भाऊ नक्कीच बेहोश होतात बाई. होय हो, तिकडे इमळे पानसट इन बाई आहेत ना, काही पानसटपणा करतो. <laughs> मग काही ते ना खोटं नाही म्हणलं, खरंच म्हणलं. <laughs> अरे आणा ना केक, आणा ना पटकन. सोनू मोनू तुम्ही ड्रेस बदलता की नाही बदलत?
आम्हाला केक कापायचा आहे, ड्रेस काय बदलायचा आहे? आजी ग, अं, तुझ्या बर्थडेचा केक आम्ही पण कापू.
हा मग काय तर या इकडून. मग श्यामा कुठे? श्यामाला आणा आपल्या.
श्यामा आप्पाची जोड आहे.
राहू दे आई त्याले, तो तुमची साडी खराब करीन, ते गजरे गिजरे सगळं ओढताड करते, मग तू केस कसे करते. राहू दे राहू दे त्याला तिथंच. नाही व काही बोलता का माय, त्याचं काय नातू आहे ना माय, नाताच्या अं, ते तर पुण्याची गोट आहे, तू नाही समजत ते. तू जेव्हा आजी होशील ना ता समजीन तुले. <laughs> नातानं गजरा ओढला, नातानं केस ओढले, हे काय काय याची गोष्ट आहे काय? हं, मा नातू माझ ओळखला तरच मी साजरे दिसतो. आणा बापा तिच्या नाताले आणा, तिच्या जोड आणा तो केक, करा केक कटिंग, सारे लोक थंग झाले.
मामा चल ना, केक घे ना ते.
<laughs> Happy birthday to you I.
Happy birthday to you आजी.
मा श्यामा म्हणते का? श्यामा मन मा.
बार बार दिन ये आए. आता मला आवाज जरासा बेसूर आहे, पण घ्या सांभाळून. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
का हो? सगळ्यांनाच मला हॅपी बर्थडे म्हटलं, तुम्ही काही म्हणता व?
काय शांती, मले भेटली त्यापासून तुला मी हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणून राहिलो. तू जन्माले आली म्हणून माझ्या जीवनाचं सार्थक झालं. हे गोकुळाबानी घर मले व्यस्त दिलं. हा, या दिवसाचे तर मी लाख लाख आभार मानतो. तू जन्माले आली न माझ्या जीवनात आली, हे लय महत्वाचं. Happy birthday to you Shante.
आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है। अपनी उम्र भी हमने तो हंस कर तुम पे वारी है।
हंस कर तुम पे है तेरे जन्म का ये शुभ दिन, सौ बार आए ये शुभ दिन, ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमां इस दिल का, तुमको मुबारक हो ये पल अपने जन्मदिन का।
कापू शांती, काप केक. <laughs> हो आत्याबाई, तुमच्या आशीर्वादानं. चला चला, गिफ्ट द्या ना आपापलं. नाही हो माय, गिफ्ट गिफ्ट काय हो, मी का लहान आहो का?
केक कापतो मोठी नाताले काकीत घेऊन आणि गिफ्टच्या बाबतीत म्हणतो मी लहान आहो का? हे असं कसं शांती, हे नाही बराबर. केक कापशीन तर गिफ्ट तर घ्याच लागेल. आज मेरी क्यूट सी जान का बर्थडे है. हैप्पी बर्थडे मेरी जान, many many happy returns of the day. तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट पोचा, पोच्याची बकेट. रोज सकाळी उठायचं आणि खस खस घर पुसायचं. Happy birthday. कसं वाटलं शांता बर्थडेच गिफ्ट? पाहिजो पोच्याची बकेटच मानशील मा कोंबडल्या तितक्यात पोहून जातो मी. Happy birthday Shanta.
थांबा ना थांबा ना, पाहून कुठे चालले? एवढं साजरं गिफ्ट दिलं हा? <laughs> तुम्हाला काय वाटलं आई, तुम्ही सरप्राईज देता का? एकशे बडकर एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आता सांगा, असे आहेत माझ्या घरचे लोक. आ <laughs> पा नवऱ्यानं मला गिफ्ट काय दिलं वाढदिवसाले? हा, फरशा पुशाची बकेट. तुम्हाला भेटलं का काही आयुष्यात असं गिफ्ट? मला तर भेटलं. <laughs> पण तुम्ही लोकांनी मला वाढदिवसाच्या एवढ्या शुभेच्छा दिल्या, त्यासाठी खरंच धन्य धन्यवाद. <laughs> आई, माझं गिफ्ट तुमच्या कडेवरच आहे. जन्मभर वागवा आणि मला टेन्शन फ्री ठेवा. हे तर लय गोड गिफ्ट आहे माशी तू, हे तर लयच गोड गिफ्ट आहे.
<laughs> व्हिडिओ अजून संपला नाही, कारण आईचा वाढदिवस अजून झाला नाही. अजून उद्या अजून धमाल आहे. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि असेच आमच्या सोबत जोडलेले राहा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत.